नमस्कार. कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष या चॅनल तर्फे आपण विविध गोष्टी अनुभवास घेतच आहोत. तर येणारा चौदा तारखेला दरवर्षी मकर संक्रांती हा सण येतो. तर या मकर संक्रांतीची काय महती आहे तर ती आपल्याला निश्चितच जाणून घेता येईल. मी डॉक्टर सौ सुवर्णा सुत्रावे तुमचे स्वागत करते. मकर संक्रांती हा भारतातील एक महत्त्वाचा सण समजला गेलेला आहे. हा सण सूर्य ज्या वेळेला मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या दिवशी हा सण साजला साजरा केला जातो, म्हणून याला मकर संक्रांती असे म्हटलेले आहे. हा सण नवीन ऋतूंच्या सुरुवातीचे आणि निसर्गातील बदलांचे प्रतीक समजला गेलेला आहे. तर संक्रांतीला सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. बघा, सूर्य उत्तरायण आणि दक्षिणायन यामध्ये फिरत असतो. सूर्य ज्या वेळेला कर्क राशीमध्ये प्रवेश करतो तर त्यावेळेला दक्षिणायन सुरू होतो आणि सूर्य ज्या वेळेला मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्यावेळेला उत्तरायण हे सुरू होतं. आणि या कालावधीमध्ये दिवस मोठा हळूहळू तिळा तिळाच्या साईजचा दिवस हळूहळू वाढत जातो असं म्हटलं गेलेलं आहे आणि थंडी हळूहळू कमी होते आणि शेतकऱ्यांसाठी हा सण विशेष महत्त्वाचा समजला जातो. कारण काय तर पीक काढणी, रब्बीची पीक येतात तर त्याची काढणी सुरू झालेली असते आणि या शेतजमिनीने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. तर त्याचाच एक आनंद उत्सव किंवा समृद्धीचं प्रतीक किंवा कृतज्ञतेचं कृतज्ञतेचा आभार प्रदर्शनाचा हा सण आपण म्हटलं तरी चालेल. तर या संक्रांतीला तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे आपण सर्वजण साजरा करतोच. तर या संक्रांतीची महती अशी आहे की साधारण काळे कपडे या कालावधीत सूर्य उत्तरायणामध्ये आल्यानंतर हळूहळू त्याची तीव्रता ही वाढताना आपण पाहायला मिळते आणि तो तापणे इतपत आलेला असतो. म्हणून काळे कपड्यांची महती, काळी साडी, काळे गोष्टी या आपण पाहायला मिळतो. काळे कपडे परिधान करणे या गोष्टी या कालावधीत. नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना देखील काळी साडी प्रदान करून तिचा समारंभ, संक्रांतीचा समारंभ साजरा केला जातो. आणि तिळगुळ बघा बनवले जातात. तीळ आणि गुळ याची गोडी महत्वाची आहे, कारण शरीरामध्ये उष्णता ही मेंटेन ठेवणे ही गरजेचे आहे. तर साधारण चौदा जानेवारीला हा सण आपण नेहमी दरवर्षीप्रमाणे हे करतो.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून तिळगुळांचे पदार्थ या दिवशी आपण वाटतो. सकाळी सूर्यदेवाला हा सण समर्पित आहे, तर त्या दिवशी धार्मिक कार्यांना दान, स्नान खूप महत्व आहे. तर पाण्यामध्ये तीळ घालून आपण जर स्नान केलं तर निश्चितच आपल्याला सूर्यनारायणाची कृपा लाभते असं म्हटलं गेलेलं आहे. तर काळ्या कपड्यांना या दिवशी विशेष महत्व आहे. मोठ्या रात्रीला निरोप देण्यासाठी आणि दिवसाच्या वाढीचे स्वागत करण्यासाठी म्हणून काळे कपडे घाल घातले जातात. सुगड आणि वाण, सौभाग्यवती स्त्रिया एकमेकींना वाण देतात. हळदी कुंकू, तिळाची वडी, त्यानंतर सुगड, काय मातीची भांडी ही दिली जातात, सु त्याला सुगड म्हणतो आपण. त्याचबरोबर लहान मुलांचं बोरनाण हे देखील या कालावधीमध्ये संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत बोरनाण किंवा हळदी कुंकू आपण हे करत असतो. लहान मुलींना बसवून लहान मुलांना एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत बोरनाण, त्यामध्ये बोरा असतात, विविध गाजर असते, बोरा असतात, त्यानंतर चॉकलेट्स वगैरे असतात, चिरमुरे असतात, त्याच्यानी बोरनाण न्हाण घालतात मुलांना आणि हळदी कुंकू देखील साजरे केले जाते. तर त्यामागची धार्मिक कथा आहे. या दिवशी भगवान विष्णूने शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आहे, तर अशी एक कथा आहे. म्हणून हा दिवस चांगल्या चांगल्याचा विजय किंवा वाईटावर विजय म्हणून हा साजरा केला जातो. आणि याला उत्तरायण असं देखील, उत्तरायण असं म्हटलं जातं. आणि साधारण बिहारमध्ये तिला संक्रांत असं म्हटलं जातं. तर वैज्ञानिक कारण पण याचं आहे. तर साधारण शरीरात तीळ खाल्लं तर शरीरात ऊर्जा मिळते. उन्हाळ्याची तयारी करण्यास आपल्याला शरीर व्यवस्थित बनतं. तर म्हणून तिळगुळ घ्या अशी ही म्हण आपण घेतो. तर धार्मिक दृष्ट्या हिंदू पौराणिक कथामधून असं मानलं गेलेलं आहे की या दिवशी भगवान विष्णूंनी वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवणारा हा सण आहे. राक्षस शंकरासुराचा पराभव केला, मग त्याची भाविक प्रार्थना विधी आणि आध्यात्मिक शुद्धी करण्यासाठी हा मकर संक्रांतीचा हा सण आपण साजरा करतो. तर साधारण मकर संक्रांती म्हणजे सूर्याचे मकर राशीमध्ये प्रवेश आणि या कालावधीमध्ये काळेच कपडे का घातले जातात, तर तुम्हाला त्याचं कारण मी सांगितलंय. तर पुढे आपण उन्हाळ्यामध्ये प्रवेश करणार आहे. तर शंकरासूर या राक्षसाचा वध केला म्हणून या कालावधीला महत्व आहे. आणि साधारण या कालावधीमध्ये आपण पतंग देखील उडवताना पाहतो. तर सूर्याच्या मार्गाचा उत्सव साजरा करण्यासाठी पतंग उडवले जातात. तर हा काळ आध्यात्मिक किंवा नवनिर्मिती किंवा विकास याचा केला जातो. तर महाराष्ट्रामध्ये नवविवाहित सांस्कृतिक महत्त्व देखील या सणाला आहे. नवविवाहित जोडप्यां जोडप्यांची संक्रांती साजरी केली जाते. तर एक नवीन सुरुवात, नवीन सुरुवात, प्रेम, समृद्धी आणि आनंदाचा उत्सव हा असतो. हळद कुंकू समारंभ आपण साजरा करतो. काळी साडी, तिळगुळाची देवाणघेवाण असे करून नातेसंबंध आपण साजरी करतो. तर हनुमान अनेक राक्षसांना मारण्यासाठी तसेच लंका शहर जाळण्यासाठी जबाबदार आहेत आणि त्यांचे वडील वायू यांनी शक्ती दिली आणि विविध देवतांनी त्यांना दिलेल्या वरदानामुळे कोणतेही अस्त्र आणि शस्त्र त्यांना हानी पोहोचवू शकत नाही. त्यांच्या इच्छेनुसारच विविध आकारांमध्ये, कुठल्या पण आकारामध्ये ते रूपांतर करतात. तर म्हणूनच संक्रांतीचं हे शास्त्रीय दृष्ट्या बरोबरच आध्यात्मिक दृष्ट्या देखील हे महत्वाचं आहे. तर साधारण मकर संक्रांती सूर्य दक्षिण दक्षिणेकडून उत्तर गोलार्धाकडे जात असतो आणि हा काल शुभ असतो. तर साधारण उत्तरायण कालावधीमध्ये जो छोटा झालेले छोटी झालेली रात्र आहे तर ती हळूहळू हळू मोठी व्हायला, मोठी झालेली जी काही रात्र आहे ती हळूहळू मोठी छोटी व्हायला लागते आणि दिवस मोठा व्हायला लागतो. तर असं हे पौराणिक महत्व संक्रांतीचं आहे. तर हिंदू मकर संक्रांतीचे खरे नाव काय आहे? तर साधारण आंध्र प्रदेश म्हणा किंवा तेलंगणा म्हणा किंवा इतर प्रांतामध्ये जसे भोजपुरामध्ये देखील भोजपुरी लोक देखील खिचडी, आसाममध्ये माघ बिहू असं याला म्हणतात, हिमाचल प्रदेशात माघी साजी म्हणतात, केरळमध्ये मकर विलक्कू म्हणतात, कर्नाटकात मकर संक्रांती म्हणतात, पंजाबमध्ये माघी संक्रांती म्हणतात. असं विविध संक्रांती हे विविध नावानी संक्रांती ही प्रसिद्ध आहे. आणि अ असा हे ही मकर संक्रांती एक सण नाही तर हिंदू धर्माची एक सामाजिक बांधिलकी म्हणा किंवा समृद्धीचा किंवा आनंदाचा हा उत्सव आहे. तर सर्वांना या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण हिंदू धर्म, आपण हिंदू लोक आहोत, तर वेगवेगळ्या येणाऱ्या सणांचं विशेष असं महत्व आहे, तर त्याची महती आपल्याला ही माहीत असणे हे गरजेचं आहे. त्यासाठी हा मकर संक्रांती विशेष आपल्याला आपल्या समोर आणलेला आहे. तर सर्वांना धन्यवाद. चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष अशीच विविध माहिती सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर लोकांना देखील ही माहिती शेअर करा. तर धन्यवाद.